श्री स्वामी समर्थ. तुरटीचे फायदे. तुरटी ही पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते, तसेच दाढी केल्यानंतर आफ्टर शेव लोशन म्हणून वापरतात हे सर्वांना माहीत आहे. पण त्वचा व आरोग्यासाठी तुरटी अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिकप्रमाणे काम करते हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालं आहे. चला तर पाहूया तुरटीचे फायदे. नंबर 1, तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. दात दुखणे, श्वासाची दुर्गंधी, तोंडातील अल्सर किंवा हिरड्यांना सूज अशा तोंडाशी संबंधित समस्यांमध्ये तुरटी खूप फायदेशीर असते. तुरटीचा एक छोटा तुकडा एक ग्लास पाण्यात 10 ते 15 मिनिटे भिजवून ठेवा आणि त्या पाण्याने दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या कराव्यात. नंबर 2, किरकोळ जखमांवर किंवा दुखापतींवर तुरटीची बारीक पेस्ट गरम करून लावल्यास लवकर आराम मिळतो. जखमेवर लावल्यास रक्त लगेच थांबते व जखम लवकर भरून येते. नंबर 3, अंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा किंवा तुरटीची पावडर टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास शरीराला येणारा घामाचा दुर्गंध बंद होतो किंवा अंघोळ झाल्यानंतर तुरटीचा तुकडा ओला करून अंडरआर्म्सला घासल्याने दुर्गंध निघून जातो व अंडरआर्ममधील काळे डागही निघून जातात. एकदा अवश्य करून बघा. नंबर 4, वारंवार मूत्रमार्गात संसर्ग होत असेल तर तुरटीच्या वापराने ही समस्या कमी होते. तुरटीच्या पाण्याने प्रायव्हेट पार्ट धुतल्यास युरिन इन्फेक्शनमध्ये आराम मिळतो. नंबर 5, उवांपासून सुटका मिळवण्यासाठी खोबरेल तेलात तुरटी मिक्स करून केसांमध्ये लावा. तसेच केसात सारखा कोंडा किंवा खाज होत असेल तर तुरटीच्या पाण्याने केस धुतल्यास फायदा होतो. नंबर 6, अनेक स्किन केअर किंवा कॉस्मॅटिक उत्पादनांमध्ये तुरटीचा वापर केला जातो. तुरटीमधील अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक आणि इतर गुणधर्म देखील त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. नंबर 7, तुरटीमध्ये असलेल्या गुणधर्मामुळे त्वचेखालील पेशींचे काम सुरळीत चालू राहते. त्याचबरोबर तिच्यात अँटी एजिंगचे देखील गुणधर्म असतात, जे आपल्याला चिरतरुण ठेवण्यास मदत करतात. नंबर 8, पायांना भेगा असतील तर तुरटीचा तुकडा भेगांवर नियमित ओला करून घासला तर पायांच्या भेगा कमी होतात. नंबर 9, मांसपेशी आखडल्यास आखडलेल्या जागेवर तुरटी व हळद मिक्स करून लावावी, त्रास कमी होतो. नंबर 10, तुरटीमध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे त्वचेमधून साचलेली घाण काढून टाकण्यास मदत मिळते. चेहऱ्यावर पाणी मारून तुरटी नियमितपणे रोज चेहऱ्यावर फिरवावी, त्वचा उजळते आणि सुरकुत्या कमी होतात. नंबर 11, चेहऱ्यावरील पिंपल्स दूर करण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. पिंपल्सवर तुरटीची पेस्ट करून लावल्याने पिंपल्स निघून जाण्यास मदत होते. नंबर 12, ताप, खोकला आणि दमा असेल तर तुरटीच्या वापराने आराम मिळतो.
10 ग्रॅम तुरटी आणि 10 ग्रॅम साखर एकत्र वाटून त्याचे चूर्ण करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 कप गरम दुधातून हे चूर्ण घालून प्या. त्यामुळे ताप, खोकला आणि दमा निघून जाईल. तुरटी कोणी वापरू नये? ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांनी तुरटी वापरणे टाळावे, कारण तुरटीच्या वापरामुळे स्किन फारच ड्राय होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.